जोपर्यंत सगळेजण येत आहेत तोपर्यंत. सगळ्यात आधी तर खूप खूप धन्यवाद. खरंच सगळ्यांचे खूप खूप आभार जे जे ह्या चॅनलला इतकं प्रेम आणि इतका प्रतिसाद देत आहेत त्यासाठी. Thank you, thank you Ajitji, thank you so much, thank you Ashwiniji, thank you. तर त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि आज आपण जे टॉपिक घेतलेला आहे तो याच्यासाठी घेतलेला आहे की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला क्विक आणि इन्स्टंट रिझल्ट मिळावे याच्यासाठी सोपी पद्धत आहे, ती म्हणजे स्विच वर्ड. या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद दिलाय तो यासाठी thank you म्हटलं, कारण की एकतर मला खूप रिक्वेस्ट येतात ह्याच्यावर घ्या व्हिडिओ, त्याच्यावर घ्या, आणि प्लस healing मध्येही बरेच जण यायला लागलेले आहेत. तुम्ही जर का अजूनही ॲडमिशन किंवा फ्री सेशन बघितलं नसेल किंवा अटेंड केलं नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही फ्री सेशन अटेंड करू शकता. लेटेस्ट जेव्हा केव्हा असेल तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर त्याचं नोटिफिकेशन येतं, त्यामुळे तुम्ही ग्रुपमध्ये या फॉर्म भरून आणि त्यानंतर तुम्हाला फ्री सेशन बघायला मिळतं. ओके, चला सगळे आलेले आहेत. Yes yes yes, thank you, thank you Manikji. तर आजच्या टॉपिकला सुरुवात करूया आणि आजचा टॉपिक काय आहे तो मी सांगते तुम्हाला. तो म्हणजे स्विच वर्ड्स. सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे की स्विच वर्ड्स किती पॉवरफुल आहेत ते, पण काही जे त्याच्या मागचं सायंटिफिक गोष्टी आहेत किंवा ते कसं काम करतं, किती पॉवरफुल आहे खरंच, तर त्याच्यावरचा तुमचा विश्वास बसण्यासाठी जर लॉजिकल काही मी गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे. तर स्विच वर्ड नेमकं काय आहे, कसं वापरता येईल, किती सोप्या पद्धतीने वापरता येईल, healing शी त्याचा काय संबंध आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. पण त्याआधी स्वागत आहे सगळ्यांचं, welcome और welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. या चॅनलवरती Ho'oponopono, EFT म्हणजेच emotional freedom technique, mind programming, healing, self development यासारखे वेगवेगळे विषय तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला या चॅनलवर जर का या सगळ्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो सुरू करूया. स्विच वर्ड जे असतात, जसं त्याच्या नावातच आहे स्विच वर्ड म्हणजे काय, स्विच ते एक्झॅक्टली 2 मिनिटात, 2 सेकंदात तुमचं जे सबकॉन्शियस लेवलचा जो प्रोग्राम आहे किंवा तुमचं मूड आहे, तुमची जी निगेटिव्ह स्टेट ऑफ माइंड आहे, म्हणजे नकारात्मक जर का एखादा झोन तुमचा असेल तर तो इमिजिएटली स्विच करतात, म्हणजेच कन्वर्ट करतात पॉझिटिव्हिटीमध्येच, म्हणजेच सकारात्मकतेत. कसं ते आपण बघूया, कारण की स्विचवर्डमध्ये ती पॉवर आहे. ते स्विचवर्ड जे असतात ते सिद्ध केलेले असतात. आता तुम्ही म्हणाल की सिद्ध करणं म्हणजे काय आणि मग हे काय, तर सिद्ध म्हणजे काय असतं, त्याला वारंवार वारंवार चॅन्ट करून, म्हणजेच जपासारखं आपण जसं जप करतो एखाद्या मंत्राचा, एक्झॅक्टली स्विचवर्ड म्हणजेच मंत्रच आहेत, त्याचं वारंवार जप करून ते जे आहेत ते सिद्ध होतात. कसे सिद्ध होतात ते सांगते. एक तर तुम्ही वारंवार म्हटलं ना त्याची एक मेमरी चिप तयार होते तुमच्या सबकॉन्शियसला. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या क्षणी, ज्या वेळी तुम्ही तो स्विच वर्ड तुमच्या कुठल्या तरी चांगल्या गोष्टीसाठी वापरता, स्विच वर्ड हे सगळे चांगल्या मॅनिफेस्टेशनसाठी किंवा चांगल्या रिझल्टसाठी असतात, तर जेव्हा तुम्ही ते वापरता तेव्हा इमिजिएट तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो, कारण की सबकॉन्शियसला ती एक मेमरी तयार झालेली असते आणि त्याप्रमाणे फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ती गोष्ट तुमच्या जवळ यायला लागते, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे स्विच वर्ड चॅन्ट करत असता, म्हणजे जप करत असता त्याचा. तर हे एक्झॅक्टली एखाद्या मंत्रासारखंच आहे. बरं, याची मेमरी कशी तयार होते, सबकॉन्शियसला ऑटो पायलट मोडला कसं जातं आणि हे सिद्ध कसं कसे होतात, हे आपण सायंटिफिक रिझननी बघूया. एक म्हणजे काय असतं बघा, तुमचं जे नाव आहे तुम्हाला कोणीही, जसं तुम्हाला कळायला लागलेलं आहे, जसं कॉन्शियसनेस यायला लागलेलं आहे, कळतं आपल्याला की लहानपणी की हे माझं नाव आहे, ज्या अर्थी हे सगळे लोक मला या नावाने हाक मारतात, त्या अर्थी मला ओ द्यायची किंवा काय, हे आपल्याला एक आपसूक जेव्हा जेव्हा आपण म्हणतो ना आपल्याला एक कळायला लागतं कॉन्शियसली, तेव्हा तेव्हा आपल्याला कळतं. आणि कोणीही आपलं नाव घेतलं की आपण पटकन मागे बघतो, ओ देतो. एक्झॅक्टली स्विच वर्ड पण तसंच करतात. आपलं नाव जे आहे ते आपल्याला जेव्हा कॉन्शियसनेस नसतो, जेव्हा आपल्याला काहीच कळत नसतं, नाव काय आहे, आई वडील काय आहे, तेव्हा आपल्याला ते माहीत नसतं. पण जेव्हा आपल्याला ते कॉन्शियसनेस यायला लागतो, आपल्या बुद्धीला ते कळायला लागतं की हे आपलं नाव आहे, तेव्हा ते इतकं लवकर आपल्या लक्षात येतं. कदाचित आपल्याला आठवत पण नाही की अरे माझं नाव माझ्या लक्षात कधी यायला लागलं. तसंच स्विचवर्ड पण तसंच काम करतात. जसं की तुम्हाला कोणीही हाक मारली तर तुम्ही पटकन लक्ष देता, ओ देता किंवा जाता. एक्झॅक्टली तसंच आहे की स्विचवर्डला जेव्हा तुम्ही चॅन्ट करता किंवा म्हणता तेव्हा ते सबकॉन्शियसला त्याची मेमरी बसले असते आणि त्यामुळे जेव्हा तो शब्द उच्चारला जातो तेव्हा एक्झॅक्टली ती स्टेट ऑफ माइंड म्हणजे इमोशन स्टेट ऑफ माइंड ती तयार होते, ती वृत्ती, तो पॅटर्न माइंडमधला ट्रिगर होतो आणि मग तो स्विच वर्ड तुमच्या अलाइनमेंटमध्ये यायला लागतो आणि मग तुमच्या आयुष्यात तुम्हाला मॅजिकल रिझल्ट्स बघायला मिळतात. तर या प्रकारे स्विच वर्ड काम करतं. जसं आपलं नाव आपल्या ऑटो पायलट मोडवर सबकॉन्शियसमध्ये गेलेलं आहे, अगदी झोपेत जरी कोणी हाक मारली तरी आपण पटकन ओ देऊ किंवा उठून बसू. एक्झॅक्टली स्विच वर्ड पण तसंच काम करतात. पण त्यासाठी जसं आपलं नाव आपल्या सबकॉन्शियसमध्ये अगदी चिपसारखं, म्हणजे अगदी म्हणतो ना काळ्या दगडावरची रेख, तसं अगदी ठासून अगदी छान व्यवस्थित बसलेलं आहे, तसंच हे काही शब्द जे आहेत ज्याला स्विचवर्ड म्हणतात ते तसे करावे लागतात, कारण की ते काही तुमचं नाव नाहीये, त्यामुळे त्याला इन्स्टॉल करावं लागतं किंवा सिद्ध करावं लागतं म्हणतात तसं, की त्याचं एक सबकॉन्शियसला ऑटो पायलट मोडवर जावं लागतं आणि मग ते तुमच्यासाठी मॅजिकल रिझल्ट तयार करायला सुरुवात करतात.
आता हे स्विचवर्ड किती पॉवरफुल आहेत ते आपण बघितलं. जसं आपलं नाव उच्चारल्याने जर का आपल्याला ओ द्यावीशी वाटते, नकळत आपण लक्ष देतो, आपल्याला ते बसलेलं आहे, तसंच स्विचवर्ड शब्द तोही तुमच्या सबकॉन्शियस लेवलला अशाच इम्पॅक्टफुल रिझल्ट तयार करू शकतो. कसं ते आपण सायंटिफिकली बघूया. समजा एखादा स्विचवर्ड आहे, जसं की आता मराठीमध्ये आहे, जे आमच्या सगळ्या कम्युनिटीमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये आम्ही नेहमी यूज करते मी, आणि तो आता सगळ्यांना माहिती झालेला आहे, तो म्हणजे तथास्तु. तर तथास्तु हा शब्द आहे, त्या तथास्तु या शब्दामध्येच एक पॉवर आहे. येस ऑर नो मला कमेंट्समध्ये सांगा की तो तथास्तु हा शब्द ऐकल्यानंतरच एक भारावल्यासारखं किंवा एक फिलिंग येते कम्प्लीटनेसची, किंवा अरे काहीतरी पूर्ण झालंय, आशीर्वाद मिळालाय अशी. तर एक्झॅक्टली त्या फिलिंग त्याला त्या शब्दाला अलाईन असतात, त्या शब्दाबरोबर येतात. जसा शब्द तशा प्रकारे त्याच्या व्हायब्रेशन्स, तशा प्रकारे त्याची फ्रिक्वेन्सी असते. प्रत्येक वर्ड हा एनर्जी आहे. जसं की सगळ्या गोष्टीत एनर्जी आहे, तसं शब्दात पण एनर्जी आहे. आपल्या मराठीमध्ये म्हणतातच शब्द ब्रह्म आहे. त्याप्रमाणे ह्या शब्द ब्रह्माचा योग्य वेळी योग्य ठिकाणी जेव्हा आपण वापर करतो तेव्हा ते आपल्याशी अलाईन व्हायला सुरुवात होतात. तर जसं की तथास्तु आपण म्हणतो, हा स्विच वर्ड सारखा जर का वापरला आपण, किंवा तो स्विच वर्डच आहे म्हणूया मंत्रामध्ये, तथास्तु म्हटल्यावर जी फिलिंग येते की अरे हा माझी इच्छा पूर्ण होणार आहे, किंवा झालेली नसली तरीही ते पूर्ण झाल्याचं जे समाधान मिळतं, एक्झॅक्टली हे स्विच वर्ड सबकॉन्शियस लेवलला त्याच प्रकारे काम करतात. तर हा जो वर्ड आहे हा आपण लहानपणापासून ऐकलेला आहे स्तोत्रांमध्ये, मंत्रांमध्ये, त्यामुळे आपल्याला माहिती आहे. पण तो जेव्हा आपल्या कुठल्याही इच्छेच्या मागे लागतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल या चॅनलवर 5000 सबस्क्रायबर झालेले आहेत तथास्तु, असं जेव्हा मी म्हणते तेव्हा मला ती कम्प्लीटनेस, अरे हा झालेलेच आहेत अशी भावना तयार होते, ती फिलिंग तयार होते, त्या फ्रिक्वेन्सी व्हायब्रेशन्स हाय होतात आणि मग ते जे माझं गोल आहे किंवा इच्छा आहे ती माझ्या जवळजवळ यायला लागते, ती मॅनिफेस्ट फास्ट होते. कारण की माझा विश्वास बसलेला आहे की जेव्हा जेव्हा मी अफर्मेशन म्हणून त्याच्या पुढे तथास्तु लावेन किंवा तथास्तु म्हणेन तेव्हा तेव्हा ती गोष्ट माझ्यासाठी लवकरात लवकर मॅनिफेस्ट होणार आहे, मूर्तिमंत रूपात येणार आहे. तर ही स्विच वर्डची खूप मोठी पॉवर आहे, शब्द ब्रह्माची पॉवर आहे. मग तसं तथास्तु आहे, किंवा आपण जेव्हा म्हणतो सत्य आहे किंवा आपल्या डिवाइन आहे किंवा एंजल्स हा वर्ड आहे, असे बरेचसे स्विच वर्ड आहेत की जे healing हाही एक स्विच वर्डच आहे. कारण की healing म्हटलं की आपल्या मनामध्ये एक इमेज तयार होते, एक पिक्चर तयार होतो की येस बरं होणार आहे, हाय व्हायब्रेशन आहे, काहीतरी चांगलं आहे. एक्झॅक्टली हे सगळे स्विच वर्ड आहेत. जेवढा वेळा जास्त वेळा आपण ते म्हणतो, जास्त वेळा आपल्या म्हणण्याद्वारे, बघण्याद्वारे, पिक्चर फॉर्मॅटमध्ये, फिलिंग्सद्वारे आपण ते इंटिग्रेट करतो, इन्स्टॉल करतो, तसे तसे ते आपल्या साठी मूर्तिमंत रूपात आपल्या इच्छा आणण्यासाठी काम करतात. तर हे स्विच वर्ड आहे ना, तीन प्रकारे काम करतात. तीन प्रकारे आपण करू शकतो प्रॅक्टिस. तर all of you just type, म्हणजे मला कमेंट्समध्ये लिहा 3, म्हणजे तुम्हाला कळेल आणि मलाही कळेल की तुम्ही माझ्यासोबत या याच्यामध्ये अलाइंड आहात म्हणून. Okay, yes yes yes, thank you, thank you so much. तर हे तीन प्रकारे आपण म्हणू शकतो आणि तीन प्रकारे इंटिग्रेट करू शकतो सबकॉन्शियस लेवलला. सायंटिफिकली हे तेवढेच आपल्यावर काम करतात, मी जसं सांगितलं तसं. जसं की प्रेम आहे, प्रेम हा शब्द जेव्हा तुम्ही उच्चारता तेव्हा प्रेमच डोळ्यासमोर येतं. मग ते आईचं असेल, लाईफ पार्टनरचं असेल, आई मुलाचं असेल, आई मुलीचं असेल, कुठलंही असेल, एक्झॅक्टली तसंच ते काम करतं. कारण की त्या वर्डला, त्या शब्दाला, त्या फिलिंग्स, त्या भावना, त्या इमोशन्स कनेक्ट आहेत आणि अशाच प्रकारचे शब्द आपण स्विच वर्ड म्हणून वापरू शकतो आपल्या कुठल्याही इच्छेसाठी. वेगवेगळ्या इच्छांसाठी वेगवेगळे स्विचवर्ड्स आहेत. तर तीन प्रकारे असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे लिहून, की जेवढं तुम्ही लिहाल, लिहून काढाल तो स्विच वर्ड जितक्या वेळा तितक्या वेळा तो पॉवरफुल होतो. मग ते तुम्ही कसंही करू शकता. जसं मी आता तथास्तूचं सांगितलं की माझी एखादी इच्छा आहे, अफर्मेशनमध्ये मी म्हटली ती की झालेली आहे असंच म्हटलं आणि त्याच्या पुढे तथास्तू म्हटलं. ते या प्रकारे लिहून काढून करू शकता की पूर्ण अफर्मेशन लिहिलं, त्याच्या पुढे तथास्तू लिहिलं. तर जितक्या वेळा तुम्ही लिहाल 108 टाइम्स, म्हणजे 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, तेवढं ते तुमच्या सबकॉन्शियसला जातं. कारण की तुम्ही लिहिता एकदा, पण मनातल्या मनात तुम्ही 3 वेळा ते रिपीट करत असता ते पूर्ण वाक्य होईपर्यंत. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही तो कागद बघता तेव्हा तेव्हाही तुम्हाला ती एक कम्प्लीटनेसची, इच्छा पूर्ण झाल्याची फिलिंग जनरेट होते मनामध्ये. तर या प्रकारे करू शकता. किंवा तो एक सिंगल वर्ड, म्हणजे समजा प्रेम आहे, डिवाइन आहे, काउंट आहे, असे बरेच स्विच वर्ड्स आहेत. तर एक सिंगल तो शब्द तुम्ही स्टिकी नोटवर किंवा कागदावर मोठ्या अक्षरात लिहून तुमचं जे वर्क डेस्क आहे किंवा तुम्ही जिथे काम करता, जिथे तुम्ही जास्त वारंवार लक्ष जात आहे तुमचं दिवसभरात, तिथेही तुम्ही जर का लावलात तर त्या शब्दाकडे सारखी सारखी नजर गेल्याने आपोआप ते सबकॉन्शियसवर इम्प्रिंट व्हायला लागतं आणि त्याची एक चिप बनायला लागते, त्याची एक मेमरी तयार होते, डेटा तयार होतो सबकॉन्शियसमध्ये आणि मग ते तुमच्यासाठी सिद्ध होतं, तुमच्या अलाइनमेंटमध्ये तो स्विच वर्ड येतो. सेकंड is की तुम्ही जसं मी आत्ता सांगितलं तसं वारंवार म्हणून लिहून होतं, पण म्हणणं म्हणजे काय, मनातल्या मनात नाही, मोठ्यांदा म्हणायचंय. जितकं मोठ्यांदा तुम्ही म्हणाल तितका तो तुमच्या सबकॉन्शियस लेवलपर्यंत जास्त इम्पॅक्ट करतं ते स्विच वर्ड. आणि हे मंत्रासारखंच आहे, फक्त त्याला स्विच वर्ड नाव दिलेलं आहे. जसं आपला कुठलाही मंत्र पॉवरफुल आहे तसंच आहे. मंत्र खूप आहेत, पण तो मंत्र जसा आपल्या अलाइनमेंटमध्ये येण्यासाठी आपण वारंवार वारंवार त्याचा जप करावा लागतो, तसंच याचं आहे. तुम्हाला ते मोठ्यांदा म्हणायला पाहिजे, कारण की मोठ्यांदा म्हटल्यानंतर तुम्हाला ते जास्त डीपली इम्पॅक्टफुल असर करायला लागतं. आणि थर्डली व्हिज्युअलाइज करून. व्हिज्युअलाइज म्हणजे तुम्ही तुमच्या मनात ती इमेज असते ऑलरेडी, ती वारंवार वारंवार तुम्हाला ती ट्रिगर करायची आहे. माइंड प्रोग्रामिंगच्या भाषेत म्हणाल तर, साध्या सोप्या भाषेत म्हणाल तर रिकलेक्ट करायचे, वारंवार वारंवार ती इमेज तुमच्या सबकॉन्शियसमध्ये यायला पाहिजे.
पण हे सगळं जाणून बुजून करण्याची गरजच नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही तो स्विचवर्ड चॅन्ट करता किंवा म्हणता तेव्हा आपसुकच ती इमेज तुमच्या नजरेसमोर येते, तुमच्या सबकॉन्शियसला येते. जसं मी आत्ता म्हटलं, प्रेम म्हटलं की प्रेमाची भावना, ते पिक्चर तयार होतं मनामध्ये, चित्र, ती इमेज तयार होते आणि ते व्हिज्युअलाइज करून करून, कारण की आपण कुठलीही इच्छा जी आहे ती आधी मनामध्ये तयार करतो. ती मनामध्ये तयार झाल्यावर त्याची एक इमेज तयार होते. ती इमेज तयार झाल्यानंतर ती आपल्याला कशी होणार आहे, काय होणार आहे हे माहीत नसतं, पण तरीही ती इच्छा मनात तयार झाल्यावर त्या इच्छेकडे आपण अट्रॅक्ट व्हायला लागतो की ही माझी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. तसंच स्विचवर्ड त्या इच्छेला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी मदत करतात, कारण की इच्छा आणि आपण हे दोन्हीही एनर्जी फॉर्ममध्ये आहे. कनेक्टिंग दुवा जो आहे त्याचा कनेक्टिंग फॉर्म म्हणजे स्विचवर्ड आहे. तर या तीन प्रकारे आपण ते प्रॅक्टिस करू शकतो. आणि आता ह्याचं healing किंवा माइंड प्रोग्रामिंगमध्ये कसा बेनिफिट होतो ते बघूया, कसा फायदा होतो ते बघूया. ते म्हणजे ह्याचा दोन्ही सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये, मग ते आरोग्य असू दे, नातेसंबंध असू देत, पैशाच्या बाबतीत असू दे, तुमचं जॉब करिअरच्या बाबतीत असू दे, कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यामध्ये जर का एखादी चांगली गोष्ट आहे तर ती चांगली गोष्ट आपण सगळ्या ह्याच्यात वापरल्याने आपलं जर का चांगलं होणार आहे, आपल्या व्हायब्रेशन्स हाय होणार आहे, तर काय का नाही. तर हे जे स्विचवर्ड आहेत हे ऑल एरियाज ऑफ लाईफमध्ये अतिशय मॅजिकली इम्पॅक्ट करू शकतात, करतात रादर, आणि मॅजिकली असरही करतात. तेवढेच पॉवरफुल आहेत त्या त्या गोष्टीसाठी, म्हणजे आरोग्यासाठी वेगळे आहेत, हेल्थ आपलं जॉब आणि करिअरसाठी वेगळे आहेत, नातेसंबंधांसाठी वेगळे आहेत. तर या प्रकारे ते सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये तुम्हाला बेनिफिट करून घेतात. आणि healing मध्ये होतं असं की जेव्हा जेव्हा तुम्ही हे स्विच वर्ड वापरता तेव्हा तेव्हा तुमचं healing फास्ट नेक्स्ट लेवलला जातं. जसं की होओपोनोपोनोमध्ये, म्हणजे healing होओपोनोपोनोच्या हिलिंगमध्येही काही स्विच वर्ड्स असे आहेत की नुसतं चॅन्ट केल्याने किंवा नुसतं नोटवर किंवा डायरीमध्ये लिहिल्याने सुद्धा मॅजिकली इम्पॅक्ट होतो त्याचा. इतके ते पॉवरफुल आहेत. आमच्या कम्युनिटीमध्ये तर लोकांनी ते सिद्ध किंवा इन्स्टॉलही नाही केलेले, पण ते ज्या प्रकारे ते त्याचं गायडेड व्हिज्युअलायझेशन दिलेलं आहे कोर्समध्ये किंवा ज्या प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे त्यामुळेच त्यांना ते मॅजिकली असर करवतात किंवा घडतंय त्यांच्या आयुष्यात. जसं की होओपोनोपोनोमध्ये एक स्विचवर्ड असा आहे की जर का तुमचं कुठलंही दुखणं असेल, अंगदुखी म्हणा किंवा कोणतंही दुखणं असेल, जेव्हा तुम्हाला ते जास्त ट्रिगर होतंय, जास्त त्रास देतोय, तो स्विचवर्ड वापरल्यानंतर तुम्हाला जवळजवळ 50% त्याचा फायदा होतो. नो डाऊट तुमची हिलिंगची प्रॅक्टिस कंटिन्युएशनमध्ये पाहिजे, टॅपिंगची प्रॅक्टिसही तुमची सातत्याने हवी, ते तर आहेच आहे, पण ते स्विचवर्ड म्हणल्याने इमिजिएटली त्याचा असर होतो. तर असे काही मजेशीर आणि मॅजिकल, अतिशय प्रोफाऊंड आणि डीप इम्पॅक्ट करणारे स्विचवर्ड हिलिंगमध्ये सुद्धा आहेत, होओपोनोपोनोमध्ये सुद्धा आहेत. तुम्हाला जर का या सगळ्या स्विचवर्डचं जाणून घ्यायचंय काय आहेत, कसे आहेत, किंवा तुम्हालाही या healing व्हायब्रेशनमध्ये अलाइनमेंटमध्ये यायचं असेल तर healing हे फक्त आरोग्याच्या बाबतीत नाही, सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये काम करतं.
तर जर का तुम्हाला ते अनुभव घ्यायचा असेल तर फ्री सेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्याद्वारे लेटेस्ट फ्री सेशन जे असतं सॅटर्डे संडे त्यावेळेस तुम्ही ते अटेंड करू शकता आणि त्यानंतर तुम्ही कोर्समध्ये येऊन या सगळ्याचा तुमच्या आयुष्यात सुद्धा फायदा करून घेऊ शकता. तर हे स्विचवर्ड काय असतात, कसं असतात, त्याचं मी तुम्हाला एक सायंटिफिक आणि बेसिक जे म्हणतो आपण त्या प्रकारे आपण माहिती घेतली. इथून पुढे जर का तुम्हाला हवं असेल तर SW असं चॅट बॉक्समध्ये लिहा. मी काही स्विचवर्ड्स तुम्हाला घेऊन येईन की जे मी माझ्या कम्युनिटीसाठी ऑलरेडी सिद्ध केलेले आहेत, त्यांनी फक्त वापरायचे आहेत, इतक्या प्रकारे सिद्ध करून झालेले आहेत, त्यांनी फक्त ते वापरायचे आहेत. त्यांचं सबकॉन्शियस लेवलला काय आहे, त्याचं महत्त्व काय नाही हे कोर्समध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे, त्यामुळे ते त्यांना मॅजिकली असर करतात. जर का तुम्हाला स्विचवर्ड्स पाहिजे असतील तर ते SW म्हणून लिहा. मी नेक्स्ट जेव्हा केव्हा मला लाईव्ह यायला जमेल तेव्हा मी ते स्विचवर्ड्सवरती एक चांगला हेल्थ रिलेटेड एक व्हिडिओ घेऊन येईल. Yes, thank you, thank you so much. तर हे स्विचवर्ड या प्रकारे काम करतात, जसं मी आपल्या मराठीतलं आत्ता एक सांगितलं तथास्तु, आम्ही रोज तो म्हणतो किंवा आपल्या कुठल्याही अफर्मेशनच्या मागे तुम्ही तो लावू शकता की हे माझं कार्य झालेलं आहे तथास्तु. तर ते तुम्हीच तुमच्या त्या कार्याला आशीर्वाद देताय, चांगल्या व्हायब्रेशन्स देताय आणि त्यामुळे ते तुमचं जे काही गोल आहे, जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी, ते फास्ट होण्यासाठी तुम्हीच एनर्जी व्हायब्रेशन्स देताय आणि त्या प्रकारे ती इच्छाही तुमच्या अलाइनमेंटमध्ये येते. कारण की इच्छा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तीही एक एनर्जी आहे. तर एक एनर्जी दुसऱ्या एनर्जीला कॉल आउट करते म्हणतो आपण, त्याच प्रकारे हे कॉल आउट करण्याचं माध्यम आहे. तर तुम्ही सुद्धा तथास्तु वापरून बघा, मला सांगा, कमेंट्समध्ये लिहा तथास्तु आणि मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय हा स्विच वर्ड वापरून ते. पण एकच आहे, अफर्मेशनच्या नंतर म्हणा तथास्तु, म्हणजे मग ते कशाला तथास्तु हे सबकॉन्शियसला त्याचं लॉजिकल आन्सर मिळतं, उत्तर मिळतं आणि मग ते तथास्तु होतं. Okay, thank you so much हा लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी, या चॅनलला आम्हाला सगळ्यांना भरभरून प्रतिसाद देण्यासाठी. वाट बघते healing सेशनमध्ये, तुम्ही नक्की याल ही गॅरंटी आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा लोकांना शेअर करा ज्यांना हे स्विचवर्ड काय असतं, नेमकं कसं काम करतं हे माहीत नाही. अशा कोणत्याही तुमच्या 3 मित्रमैत्रिणींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. भेटूया पुढच्या अशाच एका healing सेशनमध्ये. Thank you so much. Thank you. Bye.